पाटोदा बुद्रुकचे सरपंच सुनील नामवाड यांचा मोठा सन्मान. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते क्षयरोग मुक्तीबद्दल सिल्वर पुरस्काराने गौरव. नमस्कार, आपण बघत आहात खरं तेच. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील पाटोदा बुद्रुक ग्रामपंचायतीचे आदर्श सरपंच माननीय श्री सुनील मारुतीराव नामवाड यांच्या कुशल नेतृत्वाखाली गावाने आरोग्य क्षेत्रात मोठी झेप घेतली असून क्षयरोग मुक्त ग्रामपंचायत म्हणून घोषित होत सिल्वर पुरस्कार पटकावलाय. हा गौरवाचा पुरस्कार लातूर जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी माननीय श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. या विशेष कार्यक्रमास अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. त्यामध्ये डॉक्टर प्रदीप ढेले सर, जिल्हा शल्यचिकित्सक लातूर, डॉक्टर सारडा सर, आउटरीच वैद्यकीय अधिकारी लातूर, डॉक्टर संजय पवार सर, जिल्हा हिवताप अधिकारी तथा तालुका आरोग्य अधिकारी जळकोट, डॉक्टर तांबारे मॅडम, जिल्हा क्षयरोग केंद्र अधिकारी लातूर, डॉक्टर राऊत सर, MODTC Latur, Devanikar sir, मॅगमो संघटना अध्यक्ष लातूर, श्री वडगावकर PS, वरिष्ठ औषधोपचार पर्यवेक्षक, NTEP staff तसेच जळकोट तालुक्यातील सर्व मान्यवर आरोग्य अधिकारी, ग्रामसेवक आणि आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. या यशस्वी कार्यक्रमात सरपंच श्री सुनील नामवाड यांचा सन्मान मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन करण्यात आलाय. त्यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतीने क्षयरोग निर्मूलनाच्या दिशेने केलेल्या प्रयत्नांची जिल्हा पातळीवर दखल घेतली गेली. या पुरस्कारामुळे पाटोदा बुद्रुक गावाचं नाव जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात उजळलं गेले. आरोग्य, स्वच्छता आणि लोकसहभाग या त्रिसूत्रीच्या जोरावर ग्रामपंचायतीने हे यश मिळवलंय.